वेगवेगळ्या पक्षातल्या 500 कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. 2000 लोकांचं जेवण होतं, 2000 कार्यकर्ते उपस्थित होते आणि सगळ्या आघाड्या डिक्लेअर झाल्या. महिला मोर्चाच्या 100 महिला काल कार्यक्रमाला होत्या, त्यांना सगळ्यांना नियुक्तीपत्र दिलेलं आहे. आणि आजही ठीक आहे, परतूर एवढी संख्या नाही, पण आजही मंठ्याला ऐतिहासिक अशी संख्या आहे. एखाद्या पक्षाची कार्यकारिणी डिक्लेअर होते, काही पक्षातल्या पदाधिकाऱ्यांचा आज या ठिकाणी प्रवेश होतोय आणि याचा आनंद आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे. जाताना विलास बापू माझ्या कानात बोलून गेले की भाऊ, 40 वर्ष एवढी माणसं तुम्ही कशी सांभाळता? मी SD motorcycle पासून ते आजच्या तारखेपर्यंत 40 वर्षात काय कमावलं असेल तर भारतीय जनता पक्षाचे हे पदाधिकारी आणि कार्यकर्ते बल्लाने ताकद एकत्र केलेली आहे. यावेळेला भारतीय जनता पक्ष एकाएकी लढला. प्रामाणिक इमानदार कार्यकर्त्यांनी ताकद पणाला लावली. मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण, अनेक संकट होती, अनेक प्रश्न होती, मात्र आपण ही निवडणूक निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या बळावर.